नमस्कार, आज 23 एप्रिल संध्याकाळचे 6:45 वाजले. आज आपण बघूया की 24 एप्रिलचा हवामान अंदाज. तत्पूर्वी आपण कालचा पाऊस जर बघितला तर जेणेकरून शेतकऱ्यांना देखील कळतं की कुठे कसा पाऊस झाला आणि आपण जे अंदाज देतो यामध्ये देखील काय तफावत येते, या संपूर्ण गोष्टीची या ठिकाणी शेतकऱ्यांना कल्पना मिळत असते. ज्यामध्ये काल पाऊस झालेला आहे तो खास करून विदर्भामध्ये संपूर्ण ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत, ज्यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये जोरदार पाऊस, तर दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये देखील जोरदार पाऊस आहे आणि सोलापूरमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्यानंतर आपण थोड्या वेळापूर्वीची जर परिस्थिती बघितली तर जे गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर कोल्हापूर, सातारा, बीड, परभणी, जालना, त्यानंतर बुलढाण्याचा पूर्व विभाग, अकोला, वर्धा, अमरावती, अमरावतीचा वर्ध्याचा उत्तर विभाग या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस देईल अशा प्रकारचे ढग आहेत. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर बऱ्याचशा ठिकाणी जे ढगांची निर्मिती आहे तर ती चालू आहे, ज्यामध्ये मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, त्यासोबत सातारा, पुणे आणि अहमदनगरमध्ये देखील ढगांची निर्मिती चालू आहे. या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज असेल. त्यासोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील ढगांची दाटी आहे. जळगाव, नाशिक, धुळे या ठिकाणी या संपूर्ण ठिकाणी आज रात्री पावसाचा अंदाज असेल, परंतु हा खूप मोठ्या भागासाठी पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती नगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यासाठी नाही, परंतु तरी देखील काही भागासाठी या ठिकाणी पाऊस देऊ शकतात. त्यानंतर जालन्यामध्ये निर्मिती आहे. बुलढाणा आणि अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या संपूर्ण ठिकाणी आज रात्री पावसाचा अंदाज असेल. आणि महत्त्वाची अजून एक गोष्ट म्हणजे हे जे ढग आहेत हे काहीसे उत्तरेकडे सरकतील किंवा पूर्वेकडे सरकतील अशा प्रकारची स्थिती आहे. उत्तरेकडेही सरकू शकतात हे आणि पूर्वेकडे देखील सरकतील किंवा या ठिकाणी निर्मिती देखील चालू आहे, अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. त्यामुळे हे वातावरण ढग पूर्वेकडे सरकत असल्यामुळे भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा आणि गडचिरोलीमध्ये देखील अंदाज असणार आहे. त्यासोबत दक्षिणेकडील आणि उत्तरेकडील जो मराठवाडा आहे या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील आज थोड्या भागासाठी आज रात्री पावसाचा अंदाज असेल. त्यानंतर हवामान विभागाचा जर आपण उद्या 24 एप्रिलचा अंदाज बघितला तर जे प्रामुख्याने येलो अलर्ट आहे, तर ज्यामध्ये मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी आणि त्यानंतर मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली या ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी होण्याचा येलो अलर्ट आहे. यासोबत हलका गडगडाट होण्याचा जो इशारा आहे तर तो नांदेड, यवतमाळ, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांना आहे. यासोबतच जर आपण बघितलं बाकीचे इशारे तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी जे आहे तर जवळपास दिवस गरम आणि रात्र उकाडा राहण्याचा येलो अलर्ट आहे. तर सिंधुदुर्गमध्ये दिवस गरम, रात्री उकाडा आणि काहीसं हलका गडगडाट होऊ शकतो अशा प्रकारचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. आणि त्यानंतर आपण जर आपला हवामान अंदाज उद्यासाठीचा 24 एप्रिलचा जर बघितला तर जो प्रामुख्याने पावसाचा जोर असेल उद्या तर तो मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये असेल, ज्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक या संपूर्ण ठिकाणी उद्या चांगल्यापैकी वातावरण तीव्र असणार आहे. या ठिकाणी उद्या गारपिटीची जरी देखील शक्यता जी असेल तर ती मराठवाड्यामध्ये बनू शकते. त्यासोबत पश्चिमेकडील जो विदर्भ आहे या ठिकाणी प्रामुख्याने उद्या गारपिटीसाठी जे आहे तर वातावरण हे अनुकूल असणार आहे. या संपूर्ण ठिकाणी वातावरण तीव्र असेल, त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घ्या. त्यासोबत पश्चिमेकडे देखील वातावरण तीव्रच असणार आहे. या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पाऊस किंवा जोरदार पाऊस होण्याची या ठिकाणी देखील शक्यता असणार आहे. त्यासोबत पूर्वेकडील जर विदर्भ आपण बघितला तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता असेल, परंतु उद्यासाठीचा जो जोर असेल तर तो खास करून पश्चिमेकडील विदर्भ आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आणि संपूर्ण वातावरण हे कधी पूर्वेकडे सरकतं तर कधी पश्चिमेकडे सरकतं, अशा प्रकारची एकंदरीत स्थिती पावसासंदर्भातची आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जे आहे तर आपलं शेतमाल झाकण्याचं जे नियोजन आहे तर ते व्यवस्थित करा, कारण की एका दिवशी पाऊस नाही झाला तर आपण असं समजतं की पाऊस होणार नाही किंवा पाऊस गेला, तशा प्रकारची स्थिती नाही. हे वातावरण काही लवकर थांबणार नाही, 27-28पर्यंत थांबू शकत नाही आणि त्यानंतर मे महिन्यामध्ये पुन्हा पावसाचा अंदाज असल्याने या ठिकाणी आपण देखील आपलं जे शेतमालाची झाकणी आणि त्यासोबतच आपण तयार करून घरामध्ये नेण्याची जी स्थिती आहे ती लवकर लवकर आपण या ठिकाणी पूर्ण करा. तर अशा प्रकारचे आपले अंदाज आहेत. असे अंदाज आपल्याला बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपण उद्याचं तापमान जर बघितलं तर प्रामुख्याने जो ऊन असेल तर उद्या पश्चिम विदर्भ, त्यासोबत उत्तरेकडील मध्य महाराष्ट्र या ठिकाणी देखील जवळपास 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये देखील काहीसा उन्हाचा झटका उद्या 40-42पर्यंत जाणवेल, परंतु बाकीचा जो राहिलेला विभाग आहे खास करून मराठवाड्यातील, तर यामध्ये आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता असल्याने संपूर्ण ठिकाणी जवळपास आपल्याला ढगाळलेलं वातावरण असल्यामुळे या ठिकाणी उद्या तापमान कमीच राहणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.